माढा तालुक्यातील अवैध मुरूम व वाळू उपसा तात्काळ बंद करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की माढा तालुक्यातील अवैध मुरूम व वाळू उपसा तात्काळ बंद करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून देण्यात आलेलं आहे. सविस्तर माहिती अशी की माढा तहसीलदाराच्या आशीर्वादाने माढा तालुक्यातील अनेक गावांमध्ये अवैधरित्या मुरूम व वाळू उपसा सुरू असून माढ्याच्या तहसीलदाराचं या अवैध कामाला पाठबळ असून तहसीलदारांच्याच पाठिंब्यावर हा अवैध मुरूम व वाळू उपसा सुरू असल्याचं निवेदन बहुजन सत्यशोधक संघाचे सोलापूर जिल्हा सचिव सतीश वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष राजकुमार लांडगे यांनी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. तसेच माढा तहसीलदार व अवैध मुरूम व वाळू उपसा करणाऱ्यांवर कारवाई न केल्याने दिनांक 28 मार्च रोजी पूनम गेटसमोर तीव्र आंदोलन करणार असल्याच्या निवेदनात म्हटलं आहे.